नमस्कार, Anvee Collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी फर्स्ट पेजवरतीच नंबर मेन्शन केला आहे. हे गौराई स्पेशल दागिने आहेत. त्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स येणार आहेत, खूप साऱ्या पॅटर्नमध्ये डिझाईन्स आहेत आणि कॉपर गोल्ड आहेत. बेस्ट क्वालिटीचे दागिने आहेत. तुमच्या गौराईसाठी खूप छान दिसतील. तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि दिलेल्या नंबरवरती, जो डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे आणि फर्स्ट पेजवर पण आपला नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवायचं आहे आणि तुम्हाला प्राईस सांगितली जाईल. ऑनलाईन पेमेंट आहे, पटकन बुकिंग टाकायची आहे. त्याच्यामध्ये खूप सारे व्हरायटी आहे डिझाईनमध्ये. तन्मणी आहे, कोल्हापुरी साज आहे, राणीहार आहे, मंगळसूत्र आहे, ठुशी कलेक्शन आहे, बांगड्या, इयरिंग्स, मोतीचे ज्वेलरी आहे, मंगळसूत्र, प्लेन मंगळसूत्र आहे, राणीहार पण आहे, चोकरमध्ये पण आहेत. अशा वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या पॅटर्नच्या डिझाईन कोंबोमध्ये येणार आहेत. तुम्हाला कुठला आवडेल तो कोंबोचा फक्त स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती पाठवायचं. तुम्हाला प्राईस लगेच सांगितली जाईल. फास्ट बुकिंग टाकायचे, कारण का गौरी गणपती लवकरच येत आहेत. तर तुम्ही ह्या 4-5 दिवसामध्ये बुकिंग टाकायची आहे, नंतर मिळणार नाही. मी आधीच सांगते की पटकन बुकिंग केली तर पटकन तुम्हाला या 8 दिवसामध्ये पार्सल मिळून जाईल. त्याच्यामुळे स्क्रीनशॉट घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये जा. डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, त्याच्यावरती मॅसेज करा. व्हॉट्सअपला तुम्हाला प्राईस पण सांगितली जाईल. ज्यांना रिसेलिंग करायचे असेल त्यांनी रिसेल मेसेज टाका की रिसेलिंग करायची आहे, मला सेलिंग करायची आहे, त्यांना पण आपल्या ग्रुपला जॉईन करण्यात येईल. आपली ग्रुपची लिंक पण मी पोस्ट करते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही डायरेक्ट जॉईंट होऊ शकता. त्याच्यामुळे फास्ट ज्यांना आवडत आहेत त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्या, नाहीतर मिस होऊन जातील, नंतर स्टॉक सोल्ड झाल्यावरती मिळणार नाही. Thank you video बघितल्याबद्दल.